एवढं लांब
एवढं लांबून
मला वाटलं आता बोलू का मी असं म्हणतोय.
नाही नाही, तिचं म्हणणं एवढ्या लांबून तुझी आंघोळ कसं काय शूट करायची,
हे अरे जा ना, कर ना आंघोळ सोनू,
इथं कर बुवा असं म्हणते.
जा लवकर.
कॅमेऱ्या समोर आंघोळ करायची.
माझ्या लग्न झालं नव्हतं का चॅनल मग?
नाही ना रे, मग सगळा विधी.
शूट घेतला असेल बा.
हा ना.
जाऊ दे, परत लग्न करतो का?
हा, पण मग नवरी दुसरी लागल बा.
तू काय ते तू काय त्या वेळेच्या घरी चालली?
अरे मग ती तेच म्हणते.
हा.
हे बघ काय बडबड करताय, त्यांना बघायचं.
छाया पाहायला लागेल एखादी मला.
हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आहे एक तारीख, कोणता दिवस आज?
ए तीस आहे, तीस तीस एप्रिल,
तीस आहे का दिवस कोणता आहे? मंगळवार ना?
मंगळवार.
आज आहे तीस एप्रिल मंगळवार. आणि सकाळी सकाळी मी तयारी केली आहे, कारण की आम्हाला जरा मार्केटमध्ये जायचंय, दोन तीन कामं आहेत ते करायचे, त्यासाठी मी सकाळी सकाळी तयार झाली. प्रशांतजी माझ्याच छोट्या बहिणीकडे राहतात, जिच्या घरी लग्न होतं ते एक्झॅक्ट याच्या अपोजिट आहे. मध्ये रोड आहे आणि इकडे मोठ्या बहिणीच्या घर आहे. मी मोठ्या बहिणीच्या घरी राहते. तर प्रशांतजी सकाळी सकाळी आठ वाजता ते तयार झाले की येऊन लागता इथे, आणि मग ते इतका वेळ बसले होते. भारतीताई पण तयार झाले आहे, त्यांची चालली देवपूजा वगैरे. आता आम्ही जरा वेळामध्ये निघणार आहोत. मातोश्री माझ्यासाठी सकाळी सकाळी गरम गरम अनारसा घेऊन आल्या.
पुढे
माझ्यासाठी नाही आणल्या ऍक्च्युली.
तिकडे आणायच्या.
कोणाचे बोलते मी मी कोणाचे बोलते?
कुंकू लावून घेऊ का थोडस? आता इथे मला कोण पाहायचंय?
आणि आमची आमची शौर्या पण तयार झाली. ती बोलली का लाईट कडे बघते.
नाही झाले अजून आंघोळ बाकी.
आमची शौर्या अजून तयार नाही झाली, खेळते मस्त.
किती क्यूट बाळ दिसत ग.
अच्छा क्यूट क्यूट बा.
हे इकडे ग.
अगं त्या मोबाईलचा लाईट चालू आहे ना मागून, म्हणून ती तिकडे बघते, लाईट चालू होऊन गेलाय. आमची शौर्या तयार झाली. का ग बाई, का ग बाई शौर्या, का म्हणते मी, का म्हणते मी, शौर्या तयार झाली. ह्या कोण आहे?
पाहिजे
आणि आई सकाळी सकाळी अनारसे घेऊन आली. तेवढा अनारसाचा डब्बा दाखव भारती ताई. हा
माझी आई आहे ना जावयांसाठी प्रशांत प्रशांतसाठी अनारसा घेऊन आली आणि सोनालीसाठी बटर घेऊन आली.
जिरा बटर
आमच्यासाठी दोन पण अनारसा जास्त आणलं नाहीये. म्हणजे तिने ऍक्च्युली त्या टिनूसाठी आणलंय. टिनू जाणार आहे आज पुण्याला, पण मग त्यांनी खाल्ल्या.
हा करीना.
पण मला वाटलं की आमच्यासाठी पण पाच सहा आणायला पाहिजे होत्या, पण काही हरकत नाही,
हा
तुम्ही त्यातून खाऊ शकता ना.
ठीक आहे, टिनूला मिळाल्याबद्दल.
नाही, त्यात किती थोड्या होऊन गेल्या आई, गरम गरम डबा भर सगळं.
काय हरकत नाही, आम्ही न सांगता चार खाल्ले पण या.
नाही खाल्ल्या.
तसं काही नाही, आईचा जीव सगळ्या नातांमध्ये आहे, सगळ्या मुलींमध्ये आहे, पण ती जेव्हा असतं त्यांना ती देते.
हे बटरचं पॅकेट पण देऊ तिला. हा
आता ती लांब राहते ना, आमच्यासाठी पण आई काही काही बनवून घेऊन येते, शिरा आणती, दूध आणती, काही पण आणती, बोलवती नेहमी.
पण ते पन्नास हजार काय आणा अजून?
हा ग, असं दिवाळीला जे आपण फराळ बनवतो ना, त्याच्यामध्ये अनारसा मला, प्रशांतजींना, मुलांना खूप आवडतात आणि तोच एक आयटम आहे की जो माझ्याकडून बिघडून जातो. तर करीना तिने मला मला सांगितलं तिने एक दोन वेळेस की तू सांग माम्यांना अनारसा करायला, पण मी विसरून गेले.
हा हा
मग तिने तुला एक दिवशी फोन केला ना, मम्माने सांगितलं
हा हा हा.
ए ते पाय, ते पाय.
का अनारसा.
ते
शौर्या
तुझ्याकडे दोन असतात ते जस का ते.
जवळ दोनच दिवस पुढे राहिले होते त्या त्या दिवशी आला, त्या दिवशी फोन केला.
काय ग बाई?
मग ते रस दोन तीन दिवस भिजवा लागतं ना तांदूळ, मग त्याच्यामुळे मग ते
हा ना, हा. ए शौर्या, ए शौर्या, काय ग बाई, काय ग बाई? आर्यन काय खातोय बेटा? ते काय आहे? भात खातोय?
वरती पाय, आज इकडं पाय, आज इकडं बघ, तुझा फोटो घ्यायचा आहे.
इकडे बघ. हा, तुला आवडतो भात खायला?
जे घरचं घरात ते
हो.
अरे वा, व्हेरी गुड.
आणायचे.
आणि इथं खरोखर इतकी गरमी आहे, बिचारा एवढंसं लेकरू म्हणून तो शर्ट ठेवतच नाही, पण बघा कसा मांडी घालून छान भात खातो. गुड बॉय आमचा आर्यन, हो ना बेटा?
आज.
हा ड्रेस तुमच्यापैकी बऱ्याच जणींच्या लक्षात येईल. हा मी सेकंड नोव्हेंबरला ज्यावेळेस आमची अॅनिव्हर्सरी होती तेव्हा घेतला होता. आणि माझ्याकडे इंडियन ड्रेसचं कलेक्शन खूप जास्त नाहीये, म्हणजे जे गावाला गेल्यानंतर घालू शकतं, कारण मी इकडे आल्यानंतरच घालते. इकडे मी वेस्टर्न कपडे नाही घालत माझ्या माहेरी, आणि म्हणून मग तोच कवा तोच ड्रेस आहे हा वेल्वेटचा, तो मी वेअर केला आहे. आणि आज माझ्या संध्याकाळी माझ्या चुलत बहिणीच्या मुलीची हळद आहे. ॲक्च्युली आज उन्हाचा अवतार फार खराब.
एक दोनच असतात, नाही पण होत आता.
आणि आम्ही भर दुपारी उन्हामध्ये निघालेलो आहोत. गावठा म्हणून सिन्नरचा एरिया आहे, तिथे आमचं जरा काम आहे, त्यासाठी आम्ही जात आहोत. काय काम आहे, कुणाकडे आहे ते तुम्हाला कळेलच पुढे. बापरे, प्रचंड गरमी आणि प्रचंड उष्णता. माझ्या तोंडून सारखं तुम्ही हेच ऐकताय मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये, पण ती रियालिटी आहे की खूप गरमी आणि खूप उष्णता आहे. तर ताई आहेत माझ्या बरोबर.
असेल.
हा हा, आणि तिचे मिस्टर आणि त्या म्हणजे या मावशी आणि या सा जावा जावा होणारे वैशूची मुलगी.
ऍक्सिडेंट मध्ये. अगं माझी माझी नणंद आहे ना किसना का, तिचं दीर तो बंडू पाचोरे, त्यांचा मुलगा आहे दुसरा जावई.
हा हा, बंडू पाचोरेचा मुलगा आहे.
बंडू पाचोरेचा मुलगा आहे.
मी ओळखते ना त्यांना सगळ्यांना, कारण हा का ते माझे त्यांची भाऊजाई माझी सख्खी आत्ते बहीण माहित असेल ना ती लखा अक्का,
हा, ऍक्सिडेंट मध्ये त्यांना धनाचं फार वेड होतं म्हणून.
म्हणजे तुझ्या जावयाची जी काकू आहे ना ती माहिती का लखा आला, तिचं ना काय नाव आहे इकडे?
मोठी चुलती, अं, तिचं नाव माझ्या नाही लक्षात
सगळं माहिती मला पण.
ती आमची सख्खी आत्ते बहीण आहे.
ग, म्हणजे तिला असं लक्षात.
हो. आणि मग पूर्वी म्हणजे आम्ही लहान असताना होतं आमचं कधी नव्हते येणं जाणं, ते माझ्या वडिलांच्या शेतात ते कोथंबीर वगैरे.
तिची मोठी सासू. तिचं लग्न थोडं थोडं आठवतं आम्हाला, जास्त नाही, मला थोडंसं आठवतं, थोडंसं आठवतं मला की चव होतं का तिचं, दुसरं हिचंच वाटतं.
मला लग्न वगैरे नाही आठवत एवढं. हा हा हा.
आणि जास्त असे जास्त असे येणं जाणं नाही ना इथं दिलीप होते.
ते बंडू खंडू ट्विन्स आहे का होते?
हा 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 हा
ट्विन्स आहे ना ते?
नाही नाही, ट्विन्स नाही ते.
जुळे भाऊ आहे. हा.
हो, जुळे
जुळे नाही.
हो हो.
जुळे आहेत ते,
हा.
हा हा, बंडू खंडू ट्विन्स आहे.
जुळे आहेत. आता एकच राहिला एवढ्या भावांमध्ये निलेश, तो सगळे गेले, आता फक्त तो खंडू आहे.
आणि मग तो एक लहान आहे, लहान होता अजून. हम्म.
हो ना, म्हणजे तुझे भाई आहेत?
सगळे भाऊ गेले. नाही ना ग, ते ऍक्सिडेंट मध्ये गेले.
अरे नाहीये. हो हो हो, तो सगळ्यात लहान पण गेला.
पाच त्यांना आता पाच सहा वर्ष झाले.
हो, तो तर आधी गेला.
अरे बापरे. मी जसं म्हटलं आम्ही निघालो, एक काम आहे, तर काम माझं इथे होतं. सुवर्णाची ओळख करून देण्याची गरज नाही, कारण की <laughs> सुवर्णाला बरेच लोक ओळख ओळखतात आणि जे नाही ओळखत त्यांच्यासाठी सांगते की सुवर्णाज ब्लॉग आणि सुवर्णाच रेसिपी ना,
किचन, हा सुवर्णास किचन,
सुवर्णाज किचन असे तिचे दोन यूट्यूब चॅनल आहे आणि दोन्ही छान ग्रो करताय. तर तिच्याकडे मी काळा मसाला घेण्यासाठी आले. ऍक्च्युली ना ग, माझी आई पहिले मसाला बनवून आम्हाला सगळ्यांना द्यायची, पण आता जसं भाऊजाई आल्या आणि त्यांचे छोटे छोटे मुलं, मग हे मिरच्या बिरच्या हे ते काय करणार, ते गावठे ते कुठून रेडीमेड आणतात, ते विकतच आणतात.
ते विकतच घेतात तिकडं बाजारातून नाही का, भाजीपाल्याच्या बाजारातून.
हा, आणि मग ते मला तिथून विकत आणून द्यायचे. आणि सुवर्णाला तुम्ही माझ्या ॲनिव्हर्सरीच्या प्रोग्राममध्येही बघितलं असेल. ती सिन्नरची आहे. माझी सगळ्यात छोटी बहीण शारदाईची मैत्रीण आहे. तिची मम्मी माझ्या मोठ्या बहिणीची मैत्रीण नाही, पण बरंचसं त्यांनी ते सोळा सोमवार वगैरे व्रत बरोबर केलेलं आहे. तर आणि त्याचबरोबर माझी जी पाच नंबरची बहीण आहे तिची मुलगी आणि सुवर्णाची मुलगी पूजा ह्या देखील क्लासमेट होत्या. आणि आमच्या सिन्नरला कसं नात्यात नाते असे आहे, तर म्हणजे कुठेतरी नातेही आहे. आम्ही लहानपणापासून म्हणजे त्यांचं जे आजीचं घर होतं मामाचं ते आणि आमचं माझ्या आईवडिलांचं घर जवळच होतं, तर इव्हन आम्ही लहानपणी एकत्र खेळलेलो सुद्धा आहे. तर मी तिचे नेहमीच व्हिडिओ बघते, तर तिचे व्हिडिओतूनच मला कळालं की ती काळा मसाला बनवते. मग मी म्हटलं की एवढा छान तिने मसाला बनवला आहे, तर आपण यावेळेस तिच्याकडून मसाला घेऊ, म्हणून मी मसाला घेण्यासाठी तिच्या घरी गेले. तर माझी मोठी बहिणीने मग मला म्हणे, माझ्या मोठ्या बहिणीने मग मला सांगितलं की हो तिची आई आणि मी आम्ही बरोबर सोळा सोमवार व्रत करत होतो. तर आम्ही बऱ्याच गप्पा मारल्या, छान वाटलं मला गप्पा मारून वगैरे. आणि छान तिचे दोन्ही चॅनलवरती छान ग्रो करते आणि तेवढे कष्टही ती करते. तिचं सुवर्णाज किचन आणि सुवर्णाज व्लॉग असे दोन्ही चॅनल छान ग्रो करताय. तर मसाल्याच्या निमित्ताने आलो आणि छान गप्पा मारल्या. तिचा मुलगा राहुल, त्याचा तिला भरपूर सपोर्ट असतो. राहुललाही राहुललाही भेटून मला छान वाटलं. आणि मी गडबडी गडबडीमध्ये काहीच घेऊन गेले नाही. आम्ही उन्हात, ऊन खूप होतं त्याच्यामुळे भारतीताईच्या घरातून उतरलो आणि लगेच ऑटो केली आम्ही रोडवर येताच. अशीच गेली मी. आणि मग त्याला नाही का, आता माझ्या मुलांपेक्षा प्रतीकपेक्षा तो छोटा आहे, आपण कसं मुलांना काहीतरी घेऊन जातो, मग त्याला मी असे खाऊला थोडेसे पैसे दिले, म्हटलं बेटा काहीतरी घेतो, घेतच नव्हता पण आग्रह करून दिले. बऱ्याच गप्पा मारल्यानंतर मसाला पापड मी घेऊन आले तिच्या घरून.
तुमचे मसाले,
<laughs> हा हा हा.
काळा मसाला, कांदा घातलेला आणि बिना कांद्याचा काळा प्लेन.
अच्छा, त्याच्यावर लिहिलेलं आहे का कुठं कांद्याचं आहे?
हा लिहिलेला आहे त्याच्यावर, प्लेन काळा मसाला आहे, कांदा नाही, त्याच्यात कांदा घातलेला म्हणजे तुम्हाला समजेल.
हा हा. अच्छा अच्छा, हा हा हा.
आणि बॉक्समध्ये नागलीचे पापड तुमचे.
अगं माझ्या मुलीला ना नागलीचे तळलेले पापड रसाबरोबर खायला आवडतात.
माझी मुलगी रोज पापड तळते. तिला म्हणते अगं भाजून खाय भाजून खाय, तिला तळलेलेच आवडतात.
ते तळलेले छान लागतात ना.
हा, आत्याने पाठवलेले तिच्या ना, ते पण लय भारी आहे.
हा
ते पण तळत असते. मी केलेले पण छान झाले ना.
हा हा हा
माझे छोट्या साईज मध्ये तिच्या आत्याने पाठवले ते खूप मोठे मोठे मस्त आहे ते म्हणजे.
हा का? हो ना. हम्म. तर मी मसाला घेण्यासाठी आले तर दोन प्रकारचे मसाले मी घेतलेले. एकामध्ये कांद्याचा वापर केलेला आहे आणि एकामध्ये कांद्याचा वापर नाही आहे. आणि त्याचबरोबर मला नागलीचे पापड सुद्धा हवे होते. तर सुवर्णाच्या बहिणीकडनं, बहीणच करते ना, शंभर मी नागलीचे पापड देखील घेतलेले, कारण आपल्या करीनाला नागलीचे पापड खूप आवडतात.
हा हा, वरती ना.
आवडतात. अगं इतकं ऊन होतं, मग मी हिला म्हटलं की एवढ्या उन्हामध्ये नाही चालू शकत मग दुकानामध्ये.
हळद लाव. षष्टीगंध.
आपल्याकडे असं पायावर अखंड सौभाग्यवती भव.
संस्कृती आहे.
पायावर डोकं ठेवूनच पाया पडलं जातं.
हा, पाया पडता. छान वाटलं, छान वाटलं.
मसाल्याला पिशवी देऊ मोठी दुसरी आहे का?
दे मग, दे दे.
दुसरी देऊ?
हिला त्याच्यात मसाल्याचं सामान घ्यायचंय ना.
कारण नाही तर मला मसाल्याचं सामान
लावला गणपती बाप्पाला हळदी लावला.
अक्षदा नाही नाही ठेवत.
हा अक्षदा ना, अहो मी कोयरी घासली ना, तांदूळ टाकायचे राहिले हे.
हा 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 हा. आणि हे फुलं पण खूप छान आहे मस्त. तुझ्या सासूबाईच्या दाराच्या तिथे झाड आहे ना फुलांचं. अच्छा, ही दुर्वाची माळ आहे का?
हम्म.
हम्म. एकवीस दुर्वा आहे का ह्या?
हा एकवीस
हो का?
ना घासली ना कोयरी, हळद कुंकून ते भरलं ना अक्षदा.
हा हा.
फॅन बंद कर ना.
काय गोळा आहे ना.
छान आहे, मस्त आहे गणपती बाप्पा. गणपती बाप्पा व्हिडिओतही दिसले की असे छान प्रसन्न वाटतं, मस्त छान आहे मूर्ती आणि खूप छान आहे. छान वाटलं तुला भेटून, तुझ्या घरी येऊन, मेवणांना भेटून जरी ते बोलले नाही तरी.
नाही हो, तसं नाही.
ते शांत आहे, शांत स्वभावाचे.
आता तुम्ही तुमचं बोलणं चालू आहे म्हटलं, चालू द्या आता.
हा, नाही नाही नाही, मी अशी चेष्टा करते तुमची.
हा? नाही नाही, चेष्टाचं नाही काय.
या कधी हैदराबादला या, मुंबईला या.
मग येऊ ना, येऊ ना, येऊ ना.
हा?
आम्ही रिक्षाने आल्यामुळे हे बघ ते कपडे म्हणजे बाळाला ड्रेस घेतलेला तो
हैदराबादला.
प्रियाच्या मुलाला ड्रेस घेतला.
पण माल तो आम्ही देणार होतो
येता येता देणार
हा हा हा.
आणि नंतर पायी येणार होतो, पण ऊन खूप आणि रिक्षा मिळाली लगेच,
होतो कारण मी काल घेतला, मग म्हटलं येऊ.
ऊन खूप आहे
हा, म्हणून मग
लगेच रिक्षात बसलो ना आलो.
एक वाजत आला.
हम्म.
लगेच आलं, म्हटलं बापरे.
या परत.
हा हा, चल, मलाही छान वाटलं.
छान वाटलं तुम्हाला भेटून. मस्त दिसतंय पण या लुक मध्ये सोनाली ताई खूप छान दिसतंय.
Thank you. तू पण छान दिसते ऍज ऑलवेज.
मसाल्याचं सामान घ्यायला आलोय.
किती
कोकणे बंधू हे मसाल्याचं दुकान, छान मसाला असतो इथं.
कोकणे. अच्छा.
किती किलोचा करायचा आहे तुला?
वगैरे आता बघू कशी गेल्यानंतर किती घ्यायचा, एक दीड किलोचा घेईल मी.
हा का, म्हणजे एक दीड किलो मिरच्या, एक दीड किलो मिरचीचा मसाला.
हो.
बर, तर हे बघा इथे अनेक प्रकारच्या हळदी, वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या इथे ठेवण्यात आलेल्या आहे. फ्रूट वगैरे सगळे मसाले आहेत. चला, धणे वगैरे पण हे गावठी धणे असतील का ग ते?
कोणते नाही गाव
नाही का? तांदूळ पण आहे बघ ना, इंद्रायणी वगैरे पण असेल I think यांच्याकडे.
वाळलेला कांदा आहे वाटतं.
बघू.
हा बघ, वाळलेला कांदा मसाल्यासाठी वापरतो तो पण आहे.
हा बापरे, अच्छा, करपी म्हणताय अंतापूरला वाळलेल्या कांद्याला.
एक तास का होता है, एक एक में बनता है.
अच्छा, म्हणजे यांच्याकडे ऑलरेडी लिस्ट असते का ती, काय काय वस्तू मसाल्यामध्ये यूज होतात?
हम्म काय किती आणलं.
हे ह्या ज्या दोन तीन वस्तू आई आपल्याला पहिल्यापासून सांगत आली आणि आपण आईलाच फॉलो करतो की त्या नाही वापरायच्या.
हो, नाही काही आहे त्याच्यातलं, काही आहे घरात.
दगडफूल, नाकेसर, इव्हन म्हणजे
त्रिफळा, त्रिफळ ना
त्रिफळ.
हा म्हणजे आपल्याला जेवढा मिरचीचा बनवायचा आहे तर त्यांच्याकडे ऑलरेडी लिस्ट आहे.
त्याप्रमाणे
एकोणावीस वस्तू पडतात मसाल्यामध्ये. तर आता आम्ही लहान असतापासून आई आम्हाला सांगत आली दोन तीन वस्तू ज्या कदाचित आईच्या आईच्या फेवरेट नसणारे, दगडफूल आणि अजून काहीतरी मला नाव नाही आठवते, तर आई त्या वापरत नव्हती. तर आईने ज्यावेळेस माझा मसाला बनवला होता तेव्हा पण आईने त्या दोन तीन वस्तू नाही वापरल्या. तर हिने आता त्यांना सांगितलं की मला एक किलोचा मसाला बनवायचा आहे, तर त्या दृष्टीने आता ते सामान देतील सर्व काढून. लौंग, मिरे, स्टार फूल, जायपत्री, खसखस, त्यानंतर हे हिंग आहे ना, हिंग आणि ही इलायची, हे जायफळ, ही मोठी इलायची, दालचिनी आणि हे मिरी डबल झाले का? हे काय होतं मग?
नाही, ती कपूरची नाही.
कपूरचिनी.
कपूरचिनी.
अच्छा, हे कपूरचिनी आणि हे मी काळी मिरी, हे नाकेश्वर,
हे नाकेश्वर आहे. रामपत्री.
रामपत्री. अच्छा, आणि हा तेजपत्ता. झाल्या का ह्या सर्व वस्तू?
नाही, अजून दोन वस्तू काय राहिल्या.
दोन मिनिटं चेक करतो.
हम्म हम्म एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, चौदा वस्तू.
भाज्या द्या संजू. काही भाज्या आहे घरी, पिशवी द्या. दोन मिनिटं चेक करून घेतो. मोजली का?
मी मसाल्याचा बाजार करायला गेलो होतो तेव्हा माझी छोटी बहीण शारदा, तिच्या घरून मला फोन आले की नवरी आली ना पहिल्या मुळाला, तर शिदोरी देतात ना, शिदोरी सगळ्यांना माहितीच असेल, नवरी बरोबर शिदोरी दिली जाते. तर पुरणपोळी आंबारसची शिदोरी आली म्हणे, जेवायला ये. मग मी जेवायला तिथं गेली होती. जेवल्यानंतर मग बऱ्याच गप्पा वगैरे मारल्या आणि आली मी बहिणीकडे मोठ्या. आता बराच वेळ झाला, आता आम्हाला हळदीला जायचंय. हे बघा मम्मा माझी तयार आहे हळदीला जाण्यासाठी, कारण की तुझ्या नातीची ना गाय हळद.
हा, आईच्या पुतण्याच्या पुतण पुतणी, आईची पुतणीच्या मुलीची हळद आहे, म्हणजे माझी चुलत बहिणीच्या मुलीची हळद आहे.
पुतणीच्या.
तर आईला मी म्हटलं मी नाही येत, पण आईचं म्हणणं चल आता एवढं लांबून काय आली असती का तू, आता इथं आहे तर चल बुवा हळदीला. तर मग आता हळदीला जायचंय. आईला म्हटले अशाच ड्रेसवर येते, एवढा छान ड्रेस आहे. आई म्हणती नको नको साडी घाल. <laughs> समाजाचे लोक राहता. तर आता आईच्या सांगण्यावर आईच्या खुशीसाठी मी साडी घालते आणि मग तुम्हाला दाखवते की मी कोणती साडी घातली ते. Okay mamma, okay mamma. अशा पद्धतीने मी तयार झालेली आहे. या साडी ही साडी घातली मी माझी कॉटनची आणि अशा पद्धतीने मेकअप केला. आणि आता आम्ही हळदीच्या ठिकाणी जाणार आहोत. ती बघा मम्मा पण खाली वाट बघते माझी. चला निघालो आम्ही. ज्वाला माता माझ्या छोट्या बहिणीचं त्यांचं जे कार्यालय आहे तिथेच हळदीचा प्रोग्राम आहे, तर तिथे आम्ही जाण्यासाठी निघालोय आता. या मावशींना एवढी घाई झाली, चल ग चल ग चल ग. आणि जी नवरी आहे आमची ती अजून पार्लर पार्लरमध्ये मेकअप करते. आणि सहा वाजून गेले. हळदीचा टाइम चारचा होता का मम्मा?
नाही नाही आता.
आत्ताचाच आहे का? तर निघालो, सहा वाजले. अर्थात सहा वाजले पण अजूनही ऊन दिसतच आहे. ऊन आहेच थोडंफार, उन्हाळाच इतका आहे, काय करणार ह्या वेळेस. बघा आमची शौर्या टीव्ही बघते, मोबाईलकडे बघते आता. हो ना शौर्या, काय ग बाळा? बघा एवढीशी मुलगी तीन महिन्याची आहे, तीन नाही पाच महिन्याची आहे शौर्या, पाच महिन्याची आहे. आणि टीव्ही चालू आहे तर ती अशी वळून वळून टीव्ही कडे बघते. शौर्या, ए शौर्या, शौर्याला वाढती लागली का? शौर्याची मम्मा कुठे गेली? कुठे गेली शौर्याची मम्मा? आ का ग बाला, कुठे गेली मम्मा तुझी? तुझी मम्मा कुठे गेली? याच्यामध्ये बाळ दिसतंय तुला? तू बघते का बाळाकडे? कोण आहे हे? कोण आहे ही? शौर्य आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye, take care. आणि शौर्या बघा, मी शूट करत असताना तिला इतकं हसू येतं आणि ती बघत असते मोबाईलकडे. एवढी छोटी मुलगी आहे पण तिला कळतं की ही काहीतरी करते, तर खूप हसते, अशी हात काढते घेण्यासाठी आणि एकदम शांत आहे, बिलकुल रडत नाही.